बहुजन संघटक या फेसबुक पेजवर आज मला पुन्हा आपल्याशी संवाद करायला मिळतोय. याबद्दलचा खरं तर एक विचार मनात येतो की रोज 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 नवीन नवीन प्रश्न येतात, चळवळी होतात, आंदोलनं होतात. हे आपल्या देशात काय चालू आहे, आपल्या जिल्ह्यात काय चालू आहे, याच्या माझ्या मनात विचार येतो आणि मग असं वाटतं की आपल्या देशामध्ये आता लोकशाही संपत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, त्याच्यातला एक आणि एक कलमाचा भाग पद्धतशीरपणे बाहेर काढला जात आहे. आणि दुर्दैव असं आहे की त्या संविधानाच्या त्या भागाच्या नावानेच त्याच्यावर कुरघोडी करायची आणि लोकांमध्ये भांडणं पेटवून द्यायची. हे जे सगळं काही सुरू आहे हा या देशातील लोकांना गुलामीत लोटण्याच्या षडयंत्राचा एक भाग आहे असं मला वाटतं. आणि म्हणून माझे विचार मी आपणासमोर पद्धतशीरपणे सांगावे, माझ्या मनात जे आहे ते आपल्यासमोर मोकळं करावं या दृष्टीने मी हा प्रयत्न करत आहे. मित्र हो, 20 तारखेला भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी हे वर्धेला येऊन गेले. त्याची जय्यत तयारी महाराष्ट्र शासनाने, त्याच्या सरकारी अधिकाऱ्यांनी अतिशय तडफेने 8 दिवस केली आणि 20 तारखेला मोदीजींचं आगमन वर्धेत झालं. त्यांनी आपलं भाषण केलं आणि त्या भाषणाच्या करण्याच्या आधी त्यांनी 3 गोष्टी केल्या. पहिली गोष्ट त्यांनी केली, विश्वकर्मा या नावाखाली जे अलुतेदार लोक आहेत, ज्याला स्किल इंडिया हे पूर्वी वर्षभरापूर्वी त्यांनी नाव दिलं, त्या लोकांना मदत करायची, त्या लोकांना कर्ज द्यायचे, त्या लोकांना त्यांचे व्यवसाय सुरू करण्यासाठी संधी द्यायची. हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी विश्वकर्मा योजना या नावाखाली केला. दुसरं त्यांनी केलं की विद्यार्थ्यांसाठी तंत्रकौशल्य विकास व्हावा म्हणून आर्य चाणक्य या नावाची योजना आणली आणि जे या देशाच्या जातीव्यवस्थेचे बळी ठरलेले आहे त्या जातीव्यवस्थेतील विद्यार्थ्यांना, तरुणांना, तरुणींना मदत करावी या हेतूने त्यांनी आर्य चाणक्य नावाची योजना आणली. आणि तिसरी योजना आणली राजमाता अहिल्याबाई होळकर याच्या नावाने ती योजना होती. या 3 योजनांचं उद्घाटन झालं.
आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. खरं म्हणजे देशाचा पंतप्रधान, देशाचा प्रधानमंत्री हा निवडून आल्यानंतर कोण्या एका पक्षाचा राहत नाही, तो देशाचा असतो. कोणा एका विशिष्ट जातीचा राहत नाही, तो देशाचा असतो. कोणा एका विशिष्ट धर्माचा राहत नाही, तो त्या देशाच्या राष्ट्राचा असतो. पण आमचे आदरणीय प्रधानमंत्री काय करतात? 10 वर्ष झाले ते सत्तेत आहेत आणि तरीही अजून काँग्रेसच्याच नावाची बदनामी करत आहेत. काँग्रेसनं हे केलं, काँग्रेस ते करत आहे, काँग्रेस हे करत आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट मला ही जाणवली की भारताच्या संसदेमध्ये ज्यावेळी अधिवेशन चालू होतं त्यावेळी भारताच्या या प्रधानमंत्री मोदीजींनी रिझर्वेशन बाबतीत संसदेमध्ये हे स्पष्ट सांगितलं की मी या देशाच्या आरक्षणाच्या विरोधात आहे. म्हणजे भारतीय संविधानातली जी आरक्षणाची कलमं आहेत ती कलमं यांना नको आहे, हे त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. आणि त्याच्यानंतर पुढे तर त्यांनी असं म्हटलंय की रिझर्वेशनमुळे ज्या लोकांना सरकारी नोकऱ्या लागल्या आणि त्या नोकऱ्यांमध्ये ते ज्या पदावर आहेत त्यामुळे त्या पदाची गरिमा थांबली आणि त्याच्यामुळे लॉस झाला, म्हणून तिथून सुद्धा यांना काढलं पाहिजे, तिथून सुद्धा रिझर्वेशन रद्द केलं पाहिजे, या मताचा मी आहे. भारताचा प्रधानमंत्री भारताच्या संविधानातल्या या कलमांच्या बद्दल असं बोलत आहे, त्याबद्दल संसदेमध्ये कोणीही आवाज उठवत नाही. याचा अर्थ ज्या पक्षाला हे पाहिजे आहे की हे रिझर्वेशनची कलमं म्हणजे या देशाच्या अनुसूचित जाती जमाती ओबीसींना जे हजारो वर्ष गुलाम राहिले, हजारो वर्ष गरीब राहिले, हजारो वर्ष लाचार म्हणून जगले, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या सुधारणासाठी त्यांना सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, त्यांना स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे आणि त्यांना समान पातळीवर प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. यासाठी या देशाच्या संविधानकर्त्यांनी या रिझर्वेशनच्या कलमांची रचना केली आणि त्याची अंमलबजावणी करा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सतत पाठपुरावा केला. त्या कलमाबद्दल या पंतप्रधान असं म्हणतो की मी याच्या विरोधात आहे. आणि लगेच काय घडलंय की विरोधी पक्षनेता म्हणून काँग्रेसचा राहुल गांधी नावाचा माणूस विरोधी पक्षनेता झाला संसदेमध्ये आणि तो अमेरिकेत गेला आणि तिथे एका विद्यार्थिनीने त्याला प्रश्न विचारला की आपल्या देशामधलं रिझर्वेशन केव्हा संपवणार आहे, काय करणार आहे, त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे. त्यावेळी राहुल गांधींनी त्या प्रश्नाचं उत्तर असं दिलं की जोपर्यंत आपल्या देशामध्ये समानता येत नाही तोपर्यंत रिझर्वेशन राहील, पण आपल्याला रिझर्वेशन समाप्त करावं लागेल, कारण समानता आणल्यावरच रिझर्वेशन खतम होईल. दुसऱ्याच दिवशी काय झालं, राहुल गांधी रिझर्वेशनच्या विरोधात आहेत म्हणून साऱ्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी तालुका पातळीपासून जिल्हा पातळीपासून संबंध देशभर राहुल गांधींच्या विरोधात गरळ ओकल्या गेलं. आणि नुसतं गरळ ओकल्या गेलं नाही तर एक आमदार असं म्हणतो की आता राजीव गांधीच्या जीभ जो कोणी छाटेल, राहुल गांधीची जीभ कोणी छाटेल त्याला 11 लाख रुपये मी बक्षीस देणार. बीजेपीचा खासदार राहिलेला वसंत बोंडे, अनिल बोंडे असं म्हणतो की त्यांच्या जिभेला कापायचं नाही तर चटके द्यायचे. आणि दुसऱ्या दिवशी सबंध भारतभर बीजेपीचे लोक राहुल गांधीच्या विरोधात निदर्शनं करतात, बाकीच्याही पक्षाचे लोक त्याच्या विरोधात बोलतात. आणि मग सांगण्यात येतं की काँग्रेसनेच हे रिझर्वेशन आतापर्यंत भरलं नाही. काँग्रेसने भरलं नाही ही खरी गोष्ट आहे. रिझर्वेशन पूर्णतः त्यांच्या कलमाप्रमाणे कोणत्याच सरकारने आतापर्यंत भरलं नाही ही खरी गोष्ट आहे. अपवाद फक्त मोरारजी देसाईंनी मंडल कमिशन आणलं आणि VP सिंगांनी मंडल कमिशन लागू केलं. या दोनच प्रधानमंत्र्यांचा अपवाद आहे, बाकी कोणी काय केलंय रिझर्वेशनबद्दल? उलट काँग्रेस सरकार असताना रिझर्वेशनचे मुळे जे पोरं पुढे जात होती, ज्यांना नोकऱ्या लागत होत्या, ह्या रिझर्वेशनच्या मुळे जे शिक्षणाचं सशक्तीकरण झालं होतं आणि राज्य सरकारांची जबाबदारी होती, त्या शिक्षणाचं खाजगीकरण केलं आणि खाजगी क्षेत्रामध्ये आपोआप रिझर्वेशन बंद झालं. ज्या सरकारी नोकऱ्या होत्या त्या सरकारी नोकऱ्या कंत्राटी पद्धतीने वाटल्या, खाजगी लोकांना दिल्या आणि रिझर्वेशन बंद झालं. 1-2 महिन्यापूर्वीची महाराष्ट्रातली घटना चटका लावणारी आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वत्र वीज द्यावी म्हणून महाराष्ट्र शासनाने वीज महामंडळाची निर्मिती केली, जे सरकारच्या पूर्णपणे अधीन आहे. वीज मंत्री आहे आणि त्या महामंडळाचे एक मंडळ आहे, त्याचे इंजिनियर्स आहे, त्याचे सगळे कार्यकर्ते आहे, कर्मचारी आहे आणि ते 24 तास महाराष्ट्रातील घरांना, रस्त्यांना वीज मिळावी यासाठी सतत प्रयत्नशील असतात. या विजेच्या खाणी आहेत, वीज निर्मिती केंद्र आहेत, वीज वितरण केंद्र आहे. एवढी सगळी व्यवस्था असताना ऐन निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र सरकारने या वीज वितरण कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट, वीज निर्मितीचा कॉन्ट्रॅक्ट अदानीच्या कंपनीला देऊन टाकला.
आणि हे सुरुवात केली की महाराष्ट्रात आता प्रीपेड मीटर येणार. म्हणजे काय होईल? ज्याप्रमाणे भारत सरकारची BSNL ही कंपनी जी टेलिफोन चालवायची, पोस्ट ऑफिस चालवायची, ते खाजगी कंपनीला दिलं, अंबानीला दिलं आणि BSNL खतम करून टाकलं. एक वर्षात फ्री आपल्याला बरं वाटलं, पण एक वर्षानंतर आता आपल्या सगळ्या लोकांना ही सवय लागली आहे की मोबाईलशिवाय आपल्याला एक क्षणही राहता येत नाही. त्यावेळी मोबाईलचे दर वाढवून टाकले. खाजगी कंपन्यांमुळे हे झालं आहे. या देशामध्ये ज्या व्यवस्था संविधानाने निर्माण करून दिल्या, त्या संविधानाने निर्माण केलेल्या व्यवस्थांचा एक एक कप्पा काढून टाकण्यासाठी ही सगळी मंडळी आज सुटलेली आहे. निवडणूक आयोग यांनी आपला पुरता बंद करून टाकला. आता हे म्हणतील तसा निवडणूक आयोग. आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की या देशाची न्यायदेवता, जिच्या प्रत्येक न्यायाधीशाला प्रोटोकॉल नावाचे नियम लावलेले आहे, त्याला स्वयंशासन आहे, त्याला घरी त्याच्या नियमाप्रमाणे काहीही करण्याचा अधिकार आहे, पण त्याची वाच्यता बाहेर होऊ नये, कारण तो बाहेर संविधानाप्रमाणे राष्ट्राचा न्यायकर्ता प्रमुख असतो. अशावेळी या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश आणि या देशाचे प्रधानमंत्री गणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने येतात एकत्र आणि गणपतीची आरती म्हणतात आणि त्याचं सारं व्हिडिओ शूटिंग, फोटो शूटिंग लगेच संबंध देशामध्ये प्रसारण केलं जातं. त्यावेळी कुठे प्रोटोकॉल राहिला? आणि आमचे प्रधानमंत्री वर्धेत येऊन सांगतात की काँग्रेस ही गणपतीच्या विरोधात आहे, गणेश उत्सवाच्या विरोधात आहे. म्हणजे आपला देश संविधानाप्रमाणे चालत आहे का? आणि मग या मुद्द्यावर मला बोलायचं आहे की भारतामध्ये संविधानाने दिलेली लोकशाही प्रणाली राबवण्यासाठी पक्षाची गरज आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर असं सांगत होते की सत्ता पक्षावर नियंत्रण ठेवण्यासाठी विरोधी पक्षाची तेवढीच गरज आहे. पण गेल्या 70 वर्षात एक गोष्ट लक्षात येते, बाबासाहेब आंबेडकर जोपर्यंत राजकारणात होते आणि जिवंत होते तोपर्यंत त्यांच्या पक्षीय राजकारणात त्यांचा स्वतःचा दबदबा होता. 4-2 आमदार का असेना, 4-2 खासदार का असेना, ते पराभूत झाले का असेना, परंतु त्यांच्या पक्षाच्या नावाने सत्ता पक्षाचे लोक चळचळीत कापायचे, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचे, त्यांच्यासमोर जायचे नाहीत.
आणि बाबासाहेबांनी त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांना वारंवार इशारा दिलेला आहे की स्वाभिमान विकू नका, संघटित व्हा, एकोप्याने राहा. पण बाबासाहेबांना मानणाऱ्यांनी पहिल्यांदा एक काम केलं, बाबासाहेबांना आपल्या जातीत बंदिस्त केलं. आणि हे जे विचारसरणीवाले, विरोधी विचारसरणीवाले लोक आहेत, ज्याला मी वैदिक संस्कृतीचे लोक म्हणतो, ज्यांना सनातन संस्कृतीचे लोक म्हणतो, ज्यांना ब्राह्मणी कल्चरचे लोक म्हणतो, या लोकांना या देशाची राजसत्ता सतत आपल्याच हाती असावी आणि बाकीच्या 95% लोकांनी गुलाम व्हावं आणि आमच्याच गुलामीत राहावं, ही ज्यांची विचारसरणी हजारो वर्षापासून चालत आलेली आहे, त्याच विचारसरणीचा पुन्हा पुन्हा प्रत्यय येतो की काय हे जाणत आहे. आणि ते पद्धतशीरपणे खेळी करतात, आपसात भांडणं लावून देतात, आपल्याला समजत सुद्धा नाही. आता बघा, ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि निवडणुकाची रणधुमाळी सुरू झाली आणि मग महायुती आणि महाआघाडी, काही घटक पक्ष याच्यात आणि काही घटक पक्ष महायुतीमध्ये सत्ताधारी बीजेपीचे समकक्ष पक्ष, बीजेपीच्या विचारसरणीशी जुळणारे पक्ष आणि काँग्रेसच्या विचारसरणीशी जुळणारे पक्ष, महायुती अधिक महाआघाडी, अशात काही त्रयस्थ पक्ष होते वंचित बहुजन आघाडीसारखे. ह्या पक्षांचं काय, आम्हाला आघाडीत घ्या, आघाडीत घ्या, आम्ही तुम्हाला आघाडीत घेतो असं चाललं. आणि शेवटी एक लक्षात आलं की जाती व्यवस्था अजून गेलेली नाही, लोकांच्या मनातली जाती व्यवस्था गेली नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जाती तोडायला सांगितलं, माणसं जोडायला सांगितली, माणसाला समानतेची वागणूक द्यायला सांगितली, पण ते तसं होताना दिसत नाही. आम्ही अधिक जाती पक्क्या केल्या, रिझर्वेशनमुळे आमच्या जाती अजून आम्ही पक्क्या केल्या. आणि आमच्या जातीत मग बाबासाहेब आंबेडकर आमच्या जातीचे आहे हा प्रत्येक जण म्हणायला लागला. आणि या ब्राह्मणवाद्यांनी या जातीतल्या लोकांचे अनेक पक्ष पद्धतशीरपणे केले. ब्राह्मणवादी हा ब्राह्मणच असतो असं नाही, तो बहुजन सुद्धा असू शकतो, तो मराठा सुद्धा असू शकतो, तो सवर्ण सुद्धा असू शकतो, पण ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. आणि या देशातली जाती व्यवस्थेची चौकट इतकी प्रभावीपणे पुढे आली की आज कितीही जाती मोडायला सांगितलं तरी मोडल्या मोडत जात नाही. आणि खालच्या जातीचा माणूस कितीही वरच्या श्रेणीचा शिकलेला असू द्या, कोणत्याही पदावर गेलेला असू द्या, त्याला लाचार आणि गुलाम राहिल्याशिवाय गत्यंतर ठेवल्या जात नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की हे पद्धतशीरपणे डाव खेळतात. बघा, भारताचं संविधान हे या देशातील सर्व लोकांसाठी लागू आहे.
ते मुसलमानांसाठी लागू आहे, ते ख्रिश्चनांसाठी लागू आहे, ते बौद्धांसाठी लागू आहे, ते जैनांसाठी लागू आहे, ते लिंगायतांसाठी लागू आहे, ते निधर्मीयांसाठी लागू आहे, ते हिंदू धर्मीयांसाठी सुद्धा लागू आहे. आणि त्या संविधानामध्ये हिंदुस्थान हा शब्द नाही. भारताच्या प्रिएम्बलमध्ये पहिला शब्द आहे we the people of India, that is Bharat. आम्ही भारताचे लोक आहोत. पण सत्तेत असलेल्या कोणत्याही माणसाने, मग ते काँग्रेसचे राहुल गांधी असो, ते सुद्धा भारताला हिंदुस्थान म्हणतात. आणि सत्तेत असलेले प्रधानमंत्री मोदी ते सुद्धा हिंदुस्थानच म्हणतात. म्हणजे त्यांना भारत नको आहे, त्यांना हिंदुस्थान हवा आहे. आणि हिंदुस्थान आला की हिंदूंचा होतो, हिंदूंचा झाला की हिंदू आणि मुसलमान, हिंदूंचा झाला की हिंदूंची जाती व्यवस्था, याच्यात आपण मसगूल राहतो आणि आपसात भांडत राहतो. जोपर्यंत आपण आपण आपल्या आपसात भांडत राहू तोपर्यंत ब्राह्मणी व्यवस्था चिवटपणे आपल्यावर राज्य करणार आहे. हे या देशातील लोकांना कधी लक्षात येईल? मोठे मोठे विचारवंत असतात, ते विचार करतात. विचारवंत हे काही राजकारणात असत नाही, ते विचार देतात. पण हे विचारवंत जेव्हा एखादी बाजू घेतात तेव्हा हे राजकारणी लोक त्यांच्या विरोधात करतात आणि समजत सुद्धा नाही. आणि मग त्यांच्याही लक्षात येते की आपण हे जे केलं होतं ते चुकीचं होतं की बरोबर होतं, ते आता जनता ठरवणार. आणि मग जनता ठरवते, काय परिणाम होतो? ज्यांच्यासाठी आपण काम करतो तेच आपले विश्वासघातकी निघतात. ही बाब वारंवार आपल्या लक्षात यायला लागलेली आहे. असं असताना काय काम? आणि या प्रधानमंत्री महाराष्ट्रात येण्याच्या आधी महाराष्ट्राच्या व्यवसाय शिक्षणाचा मंगल प्रभात लोढा नावाच्या मंत्र्यांनी जाहीर करून टाकलं की 434 ITI जे आहेत संस्था, ज्या ITIचे शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत, त्या शिक्षण संस्थामध्ये आता संविधान मंदिर बांधण्यात येणार आहे. आता संविधानाचं मंदिर बांधायचं म्हणजे काय? मग संविधानाची मशीद का बांधू नये? संविधानाचं चर्च का बांधू नये? संविधानाचं विहार का बांधू नये? हा विचारच आपल्या याच्या लक्षात येत नाही. आणि हे जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही किंवा लक्षात आल्यावर आपण त्याच्याबद्दल काही कृती करत नाही, तर नक्कीच आपल्या देशामध्ये जाती व्यवस्था प्रभावी राहील. जोपर्यंत जाती व्यवस्था प्रभावी राहील तोपर्यंत वर्णव्यवस्था प्रभावी राहील, आणि वर्णव्यवस्था जोपर्यंत प्रभावी राहील तोपर्यंत ब्राह्मणांचं वर्चस्व राहील. राजा कोणताही असू द्या, मंत्री कोणताही असू द्या, निर्णय मात्र ब्राह्मणी व्यवस्थेचे लोकच घेणार. आज कोण निर्णय घेत आहे? सारी व्यवस्था कोणती? जनसुरक्षा कायदा आला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला तर माहित आहे का जनसुरक्षा कायदा कसाला आला? आणि ज्यावेळी प्रधानमंत्री वर्ध्यात येतात त्यांना आम्हाला हे प्रश्न विचारायचे आहे म्हणून लोक तिथे बॅनर पकडून उभे राहतात, त्यांना अंदर केलं जातं. काय? जनसुरक्षा विधेयकाखाली. म्हणजे या देशामध्ये संविधानानं दिलेलं स्वातंत्र्य पूर्णपणे नष्ट करण्यात येत आहे, ही बाब आहे. शिक्षणातलं स्वातंत्र्य नष्ट केलं, नोकऱ्यांमधलं स्वातंत्र्य नष्ट केलं, जगण्यांमधलं स्वातंत्र्य नष्ट केलं, आणि या देशाची जी पुंजी आहे लाखो लोक जेव्हा मेहनत करतात तेव्हा राष्ट्रनिर्मितीसाठी या अवस्थेत आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की राष्ट्र उभारणीसाठी जो पैसा येतो तो कुठे जातो, या देशाच्या सरकारचं बजेट काय असतं आणि खर्च काय होतो, ही बाब आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आणि म्हणून आपला देश आता पूर्णपणे पुंजीपती लोकांच्या ताब्यात गेलेला आहे, भांडवलदारांच्या ताब्यात गेलेला आहे. आणि 20-19 भांडवलदार या देशाच्या सर्व संपत्तीचा मन वाटेल तसा वापर करतात आणि GSTच्या निमित्ताने, कराच्या निमित्ताने, टॅक्सच्या निमित्ताने सामान्य माणसांचा पैसा लुबाडला जातो, त्यांना भुके कंगाल ठेवलं जातं. आणि भुके कंगाल राहू नये, उलट त्यांनी भिकारी व्हावं यासाठी काय चांगल्या योजना येतात? लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, काय योजना आहे? आम्ही तुम्हाला हे फ्री देतो, तुम्हाला धान्य फुकट, तुम्हाला पण महिन्याचा 1500 रुपये महिना फुकट. फुकट वाटणे म्हणजे भिकारचोटाचे लक्षण आहे. त्या माणसाने स्वाभिमानाने जगावं अशी तरतूद ठेवावी असं बाबासाहेबांचं विधान होतं की प्रत्येक माणसाला स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे, असं शिक्षण त्याला द्या, अशा नोकऱ्या द्या, अशा सेवेच्या संधी द्या. ते आपल्या देशामधून हद्दपार होत आहे आणि त्याचा काय परिणाम होतोय? आपला देश गुलामीकडे जायचा आहे. कोणत्या पक्षाला दोष देणार, कोणत्या नेत्याला दोष देणार, कोणाला चांगलं म्हणणार, कोणाला वाईट म्हणणार? वामनदादा असं म्हणतो, कुणा दोष देऊ कुणा म्हणू खोट, आपलेच दात आणि आपलेच ओठ. ज्या बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार अलीकडे भारत देशातल्या प्रत्येक पक्षाचा राजकीय नेता बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय त्याची सभा सुरू होत नाही. तो बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणारा नेता बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधी जेव्हा वागतो त्यावेळी या देशामध्ये लोकशाही कुठे राहते, या देशामध्ये बंधुभाव कुठे राहतो, या देशामध्ये समानता कुठे येते आणि या देशामध्ये समृद्धी कशी येणार? येऊच शकत नाही. आणि मग ब्राह्मणी वर्चस्वाचे काही दाखले आपण घेतलेच पाहिजे, ऐकलेच पाहिजे. ब्राह्मणी धारा असं म्हणते की लोकशाही तुम्हाला दाखवण्यासाठी असते, तिचं कर्तृत्व कसं करावं हे आम्हाला माहीत आहे. आणि लोकशाहीच्या नावाखाली हेच लोक त्या प्रमुख पदावर बसतात आणि त्यांना पाहिजे तसे निर्णय करण्यात येतात. मग तो पेन्शनचा निर्णय असो, पगारवाढीचा निर्णय असो, सातव्या वेतन आयोगाचा निर्णय असो, एवढंच नव्हे तर साधा कोणत्या दिवशी कोणत्या वस्तूचे कोणते भाव असावेत याचा निर्णय सुद्धा असो, बहुजन समाजाच्या त्या मंत्र्याला, त्या नेत्याला त्याचे अधिकारच नाही. तो सारा RSSच्या माइंडेडने, ब्राह्मणी विचारधारेच्या मनस्थितीत असलेला माणूस असतो आणि आपल्याला ते लक्षात सुद्धा येत नाही.
ही परिस्थिती जेव्हा आपण पाहतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की त्यांनी जर ठरलं होतं की 2025 साली आपण या देशाची लोकशाही संपवायची आणि पुन्हा आपलीच चातुर्वर्ण्य व्यवस्था पक्की करायची आणि मनुस्मृतीचं सरकार आणायचं, आपसात भांडणं लावायची संविधानाच्या नावाने. काँग्रेस संविधानाला वाचवायसाठी निघते, संविधान डुबवायसाठी बीजेपी निघते आणि दोघांची निवडणूक झाली की दोघंही एकत्र झाल्याचं चित्र दिसतं. रिझर्वेशनच्या संदर्भात दोघंही एकत्र बोलतात. हे काय भानगड आहे? नोकरीच्या संदर्भात कोणी बोलत नाही. अन्याय इतके वाढले महिलांवरचे, त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. शिक्षणामध्ये शिक्षक आता पोरींवर अत्याचार करत आहेत, त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिका फुटतायत, परीक्षेच्या पेपरच्या पेपर रद्द होत आहेत, त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. हे सगळं भांडणं आपसात लावण्याचं प्रमाण आहे. आणि अशा वेळी मला श्रीरामायणातल्या दोन कथा फार महत्त्वाच्या वाटतात. पहिली, वाली आणि सुग्रीव हे दोघं सख्खे भाऊ असतात. जोपर्यंत ते दोघं सख्खे भाऊ असतात, एकत्र राहतात, तोपर्यंत त्यांच्या राज्याला कोणाचीही मारायची हिंमत होत नाही. ही गोष्ट जेव्हा श्रीरामाला कळते त्यावेळी त्याच्यातला एक कलाकार, जामवंत त्याचं नाव, तो त्या दोघांमध्ये भांडणं लावायचं काम करतो आणि सुग्रीवाला वालीच्या विरोधात बोलायला लावतो आणि वाली तुझ्या, सुग्रीव तुझ्या विरोधात बोलत आहे म्हणून त्याचा तू खून कर. आणि असं म्हणून सुग्रीवाच्या बाजूने श्रीराम उभे राहतात आणि वालीचा खून करतात. एक भाऊ जेव्हा दुसऱ्या भावाशी बेईमान होतो त्यावेळी त्या भावांचं सरसकट राज्य नष्ट होतं. हा श्रीरामायणातला पहिला धडा आहे. तोच त्याच रामायणातला दुसरा धडा आहे की शिव नावाच्या शंकराच्या वरदानाने लंकाधिपती रावण त्याला कोणीच मारू शकत नाही, एवढा तो सम्राट असतो. परंतु त्याचाच भाऊ बिभीषण याला हाताशी धरून श्रीरामाची सेना श्रीलंकेच्या रावणाचा वध करते आणि बिभीषणाला राज्यावर बसते. भावा भावात भांडणं लावून दिली की त्या भावानं निर्माण केलेलं किंवा त्या भावांच्या वडिलांनी निर्माण केलेलं राज्य साम्राज्य उलथून टाकायचं, ही जी ब्राह्मणी नीती आहे, ही ब्राह्मणी नीती आताही चालत आलेली आहे. याला आर्य चाणक्याची नीती म्हणतात आणि आर्य चाणक्याच्या नावाने आता आपल्याकडे स्किल इंडिया येत आहे. हे काय भानगड आहे? ब्राह्मणी वर्चस्व पुन्हा प्रभावाने आपल्या देशात रुजते आहे आणि आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आंबेडकरांच्या 5 आंबेडकरांचे भाऊ आहेत, 5 पक्ष काढतात. रिपब्लिकन पार्टी, 29 रिपब्लिकन पार्ट्या काढतात, ज्याच्यामुळे घाबरतात या देशातले लोक. सगळ्यात जास्त ब्राह्मण्यवादी लोक घाबरतात बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना. त्याच लोकांनी त्यांचे विचार पेरणाऱ्यांची पार छकलं छकलं उडवून टाकलेली आहे आणि त्याच्यामुळं त्यांना या देशावर त्यांचं स्वतःचं राज्य करणं सोपं होत आहे. हा विचार आपण केला पाहिजे आणि सज्ज झालं पाहिजे. कोणाशी भांडायचं?
कुणा म्हणू कुणा दोष देऊ, कुणा म्हणू खोटं, आपलेच दात आणि आपलेच ओठ. मित्र, आपण आपला स्वतःचा विचार केला पाहिजे. आपल्या देशातील स्वाभिमान हा सामान्य लोकांचा, जाती धर्मापलीकडची माणुसकीची वागणूक ही जोपर्यंत आपण कायम ठेवणार नाही तोपर्यंत आपण माणूस म्हणून, ह्या देशाला भारत म्हणून, हा देश राष्ट्र म्हणून आणि भारताचं संविधान म्हणून आपण जिवंत ठेवू शकणार नाही. ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की पुरे करा आता आपसातली भांडणं. आपण एक होऊन या ब्राह्मणी विचारधारेचा खात्मा केला पाहिजे. ही ब्राह्मणी विचारधारा जो ओबीसीचा प्रधानमंत्री चालवत असेल, जो मराठ्यांचा मुख्यमंत्री चालवत असेल, त्याचा खात्मा केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे संविधानाने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हत्यार आहे. तुमच्या मताचा उपयोग करा. हे आंदोलन हे सगळं बाबासाहेब तेव्हाच म्हणाले की आता सनदशीर मार्गाने आपण गेलं पाहिजे. ज्या ज्यावेळी नुसतं निवडणुकीपुरते आपण एकत्र येतो आणि निवडणुका झाल्या की संपलं, ही गोष्ट आता बंद झाली पाहिजे. एखाद्या विचारधारेला संपवायचं असेल तर विचारधारा पेरणारे आणि ते लोकांमध्ये नेणारे या दोघांचाही बंदोबस्त केला पाहिजे, तरच ती विचारधारा संपवू शकते, नाही तर संपवत नाही. म्हणून माझी विनंती आहे की आपल्याला या देशाची माणुसकी वाचवायची असेल तर आता आपण प्रत्येकाने पहिल्यांदी आपण एक झालं पाहिजे. जातीपातीच्या बंधनापलीकडे आपण एकत्र राहू शकतो, पण ते होताना दिसत नाही. प्रत्येकच जण आपली जात दाखवतो आणि मग माझी जात तुझ्या जातीपेक्षा कशी वरची आहे हे सांगताना त्याला कसं हीन लेखता येईल याचीच परिणती त्याच्या कृतीतून आपल्याला दिसते. त्यावेळी वाईट वाटतं की हो, आता पुन्हा पुष्यमित्र शृंगांचं राज्य येत आहे, पुन्हा ब्राह्मणांचं वर्चस्वाचं राज्य येत आहे. आणि ही भीती घालवायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, अशी माझी आपणाला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.